आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. कापसाचा साठा देशामध्ये यंदा मोठ्या प्रमाणात आहे आणि या शिल्लक साठा नवीन हंगामामध्ये शेतकऱ्यांची चिंता वाढवणारा ठरू शकतो. उद्योगांचं म्हणणं आहे की यंदा कापसाची आयात गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये जवळपास तिप्पट झाली. या वाढलेल्या आयातीमुळे देशात शिल्लक साठा मोठ्या प्रमाणात आहे. हा शिल्लक साठा नवीन हंगाम जेव्हा सुरू होईल तेव्हा बाजारामध्ये असेल, याचा थेट दबाव बाजारावरती येऊ शकतो. दुसरीकडे अमेरिकेच्या धोरणामुळे देशातून कापड निर्यात कमी होऊ शकते, त्यामुळे कापसाचा वापर कमी होऊ शकतो आणि त्याचा देखील आपल्या दरावरती परिणाम होऊ शकतो. एकंदरीतच काय तर यंदा कापूस बाजारावरती दबाव निर्माण करणारे घटक मोठ्या प्रमाणात सक्रिय असल्याचे दिसून येत आहेत. या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना हमीभावानं कापूस विक्री करणं फायदेशीर ठरू शकतं. त्यासाठी आपल्याला महत्त्वाचे काही कामं आताच करावी लागणार आहेत. त्यामध्ये ई पीक पाहणी करणं, कारण सातबाऱ्यावर नोंद असल्याशिवाय कापूस खरेदी केला जाणार नाही, आणि दुसरं म्हणजे ऑनलाईन नोंदणी करणं. ही जर कामं केली तर शेतकऱ्यांना यंदा आपला कापूस 8,110 रुपये दरानं विक्रीचा पर्याय मिळू शकतो. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या काही आठवड्यांपासून किंबहुना एका महिन्यापासून कापूस बाजारामध्ये चिंता आहे ती म्हणजे कापड निर्यातीची. आता अमेरिकेला होणारी कापड निर्यात एकूण निर्यातीच्या तुलनेत 35% आहे, परंतु जर समजा आपण देशातल्या एकूण कापड उत्पादनाचा विचार केला तर 7% आहे. हा आकडा जरी आपल्याला 7% कमी वाटत असला तरी अमेरिकेचं मार्केट भारतासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण सगळ्यात जास्त निर्यात याच मार्केटमध्ये होत असते. आता अनेक जाणकारांचं देखील म्हणणं आहे की जर समजा आपल्या एकूण उत्पादनापैकी 7% निर्यात केवळ अमेरिकेला होत असेल आणि जर अमेरिकेतले कापड निर्यात बंद झाले तर त्याचा बाजारावर नेमका काय परिणाम होऊ शकतो. तर अभ्यासकांचं असं म्हणणं आहे की अमेरिकेच्या बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं कापड आणि कापडाच्या वस्तू निर्यात होत असतात आणि त्या बाजारामध्ये दर देखील चांगला मिळत असतो. त्यामुळे साहजिकच उद्योगांचं जे काही लक्ष आहे ते अमेरिकेच्या बाजारावर आधीपासून होतं. मागच्या काही वर्षांमध्ये अमेरिकेचं मार्केट डेव्हलप होत होतं, म्हणजे भारताच्या कापडाला अमेरिकेच्या बाजारामध्ये चांगली मागणी येत होती. त्यामुळं देशात देखील कापसाचा वापर वाढत होता. भारत व्हिएतनाम, चीन आणि बांगलादेश यांच्या कापडाशी स्पर्धा करत अमेरिकेच्या बाजारामध्ये तग धरून होता. आता हे मार्केट हातचं जात असल्यामुळं जरी अमेरिकेच्या मार्केटला होणारी निर्यात आपल्या एकूण उत्पादनाच्या तुलनेमध्ये कमी दिसत असली तरी निर्यातीचा व्हॉल्यूमचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये त्याचा मोठा वाटा आहे. त्यामुळे अमेरिकेचं मार्केट आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. आपण जर बाजाराचा विचार केला तर सध्या शेतकऱ्यांचा कापूस विक्रीसाठी येत नाही, कारण यंदा शेतकऱ्यांनी कापूस मागे ठेवला नाही. कापसाच्या बाजारामध्ये सुरुवातीपासूनच मंदी होती आणि पुढच्या काळामध्ये दर वाढणार नाही याचे देखील संकेत सुरुवातीपासूनच मिळत होते. त्यामुळे यंदा शेतकऱ्यांनी कापूस मागे ठेवला नाही. जास्तीत जास्त कापूस हा CCIने खरेदी केला. CCIकडे आतापर्यंत 22 ते 23 लाख गाठी कापूस शिल्लक असल्याचं सांगितलं जात आहे आणि CCI देखील चालू हंगामांमध्येच हा कापूस विकणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर आपण विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारात देखील कापसाचे दर हे दबावतच आहेत, कारण अमेरिकेच्या कापसाला चीनकडून मिळणारी पसंती देखील कमी असल्याचं सांगितलं जातं. ब्राझील आणि ऑस्ट्रेलियाच्या कापसाची खरेदी चीन जास्त प्रमाणात करतोय.
या सगळ्या घडामोडींचा परिणाम जागतिक बाजारावरती देखील दिसून येतोय. आता भारताची कापड निर्यात देखील कमी होण्याचा धोका आहे. त्यामुळे उद्योगांनी वेगवेगळ्या मागण्या केल्या होत्या. सगळ्यात महत्त्वाची मागणी होती 11% शुल्क काढा. ती मागणी आता सरकारनं पूर्ण केली आणि त्याचा परिणाम असा होतोय की देशामध्ये कापसाची आयात वाढू शकते. जर आपण 30 सप्टेंबरपर्यंतचा म्हणजे पुढच्या एक 20 दिवसांचा जर विचार केला तर म्हणजे 20 दिवसांमध्ये आपला चालू हंगाम संपणार आहे आणि 1 ऑक्टोबरपासून आपला 25-26चा कापसाचा हंगाम सुरू होईल. तर या परिस्थितीमध्ये म्हणजे जो काही हंगाम आता संपणार 30 सप्टेंबरपर्यंत, तर 30 सप्टेंबरपर्यंत जी कापसाची आयात असेल तर ती जवळपास 42 ते 43 लाख टनांपर्यंत पोहोचलेली असेल असा अंदाज उद्योगांनी व्यक्त केला. गेल्या वर्षी 15 लाख गाठींची आयात झाली होती, म्हणजे यंदा 27 ते 28 लाख गाठी शिल्लक आयात होणार आहे, म्हणजे जवळपास 3 पट कापसाची आयात वाढलेली आहे. दुसरीकडे निर्यात मात्र कमी झालेली आहे. आता कापसाची आयात वाढली त्याचे महत्त्वाचे दोन कारणं ठरली. एक तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे भाव कमी होते, त्यामुळे देशात कापसाची आयात वाढली आणि दुसरं म्हणजे शेवटच्या टप्प्यात म्हणजे ऑगस्टमध्ये सरकारनं कापसाच्या आयातीवर तर 11% शुल्क काढलं, त्यामुळे देखील कापसाची आयात त्यानंतरच्या काही दिवसांमध्ये आसपासच्या देशांमधून वाढणार आहे. त्यामुळेच यंदा कापसाचा शिल्लक साठा की जो नवीन हंगामामध्ये शिल्लक राहणार आहे तो देखील अधिक राहील असं उद्योगांचं म्हणणं आहे. कॉटन असोसिएशन ऑफ इंडियानं जो काही अंदाज व्यक्त केला त्यांच्या अंदाजानुसार 1 ऑक्टोबर जेव्हा आपला नवीन हंगाम सुरू होईल तेव्हा चालू हंगामातला शिल्लक साठा तो 60 लाख गाठींचा असेल, म्हणजे जवळपास गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये 21 लाख गाठी शिल्लक साठा असेल. गेल्या वर्षी 39 लाख गाठी कापसाचा शिल्लक साठा होता, तो यंदा जवळपास 21 लाख गाठीनं वाढून 60 लाख गाठींवर पोहोचला आहे. म्हणजेच नवीन हंगामामध्ये आपण बघतोय की चालू खरीपात आता कापसाची लागवड कमी झालेली आहे, जवळपास 3 ते 5% कापूस लागवड कमी असल्याचं सांगितलं जात आहे, परंतु गेल्या वर्षी शिल्लक साठा जास्त असणार आहे. त्यामुळे नवीन हंगामात उत्पादन नेमकं किती कमी होतं, जर सरासरी उत्पादकता कायम राहिली तर एकूण पुरवठा देखील आपल्याला चांगला दिसू शकतो आणि विशेष म्हणजे कापसाची आयात यंदा जास्त प्रमाणात होण्याची शक्यता आहे. उद्योगांनी असा अंदाज व्यक्त केला की नवीन जो हंगाम सुरू होईल, नवीन हंगामातले पहिले 3 महिने कापसाची आयात ही मुक्त असणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सरकारनं 31 डिसेंबरपर्यंत कापसावरील आयात शुल्क काढून टाकलंय, ते 11% होतं. 31 डिसेंबरपर्यंत आयात शुल्क काढून टाकल्यामुळे जवळपास 15 ते 20 लाख गाठी kapus aayat होऊ शकतो. म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या 3 महिन्यांमध्ये एकतर आपल्या बाजारामध्ये शेतकऱ्यांचा कापूस येईल. या काळात अशी परिस्थिती असते की शेतकऱ्यांच्या कापसाचा ओलावा अधिक असतो, त्यामुळे आधीच दर पडलेले असतात आणि दुसरीकडं जर आयातीचा लोंढा कायम राहिला तर बाजारावरती आणखीन दबाव येणार आहे आणि आयातीचा लोंढा यंदा कायम राहणार आहे. 19 ऑगस्ट रोजी सरकारनं आयात शुल्क काढलं. ऑगस्ट महिन्यामध्ये अनेक आयातदारांनी कापूस आयातीचे सौदे केले आणि हा कापूस ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या 3 महिन्यांमध्ये देशात येणार आहे. कारण ब्राझील, ऑस्ट्रेलिया असेल किंवा आफ्रिकन देशांमधून जर kapus aayat करायची असेल तर किमान 40 दिवस लागतात. म्हणजे आपण जरी असं गृहीत धरलं की सप्टेंबर महिन्यामध्ये सौदे झाले तर हा कापूस नोव्हेंबर महिन्यामध्ये आपल्या देशात येऊ शकतो. म्हणजे एकीकडं आयातीचा लोंढा आणि दुसरीकडं आपल्या शेतकऱ्यांचा कापूस एकाच वेळी बाजारात येणार आहे. आता ही परिस्थिती नेमकी काय आहे हे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये देखील पाहिले, तर आपण हे पुन्हा का सांगतोय, तर शेतकऱ्यांनी आतापासूनच आपल्या कापसाच्या विक्रीचं नियोजन करणं गरजेचं आहे.
यंदा सरकारनं कापसाचा हमीभाव वाढवला आहे. मध्यम धाग्याचा जो कापूस आहे त्या कापसाचा हमीभाव 7,710 रुपये आहे आणि लांब धाग्याच्या कापसाचा हमीभाव 8,110 रुपये आहे. या दरम्यान यंदा कापसाचा बाजारभाव पुढचे काही महिने तरी पोहोचेल याची शक्यता खूपच कमी आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना यंदा कापूस विक्रीसाठी हमीभावाचा पर्याय फायदेशीर ठरू शकतो. हमीभावानं कापूस विक्रीसाठी नेमकी काय कागदपत्र लागतात, त्यासाठी काय गरजेचं आहे हे CCIनं आधीच सांगून ठेवलं. त्यासाठी पहिल्यांदा आपल्या सातबाऱ्यावरती कापूस पिकाची नोंद करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला ई पीक पाहणी करावी लागेल. ई पीक पाहणीसाठी आता 4 दिवस उरले. जर आपण आपल्या कापूस पिकाची नोंद आपल्या सातबारावर केली नसेल तर शेतकऱ्यांनी सगळ्यात आधी ही नोंद करावी. त्याशिवाय आपल्या सातबारावरती कापूस पिकाची नोंद होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला 30 सप्टेंबरपर्यंत नोंदणी करायची. CCIने यंदा कपास किसान ॲपच्या माध्यमातून नोंदणीचा पर्याय उपलब्ध करून दिला आहे. हे ॲप आपल्याला प्ले स्टोअरमध्ये मिळेल. त्याचे नेमके नोंदणी कशी करायची याविषयीचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओची लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्यासाठी देत आहोत, त्यावर जाऊन आपण तो व्हिडिओ बघू शकता. नोंदणी केल्यानंतर आपल्याला आपल्या गरजेप्रमाणे स्लॉट देखील बुक करता येतो. त्या वेळेमध्ये, त्या आठवड्यामध्ये आपण कापसाची विक्री करू शकता. यंदा कापूस बाजारामध्ये परिस्थिती चिंताजनक राहू शकते, म्हणजेच कापसाचा बाजार हा हमीभावापेक्षा कमीच राहू शकतो. उद्योगांच्या अंदाजानुसार कापसाचे बाजारभाव 6,500 ते 7,000 रुपये सुरुवातीचे 2-3 महिने राहू शकतात. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे एकीकडं 3 महिने सुरुवातीचे कापसाची आयात तर कायम राहणारच आहे आणि दुसरीकडं जो काही पहिला वेचणीचा कापूस येतो त्यामध्ये ओलावा अधिक असतो, काही ठिकाणी कापसाचं नुकसान देखील झालेलं असू शकतं. या परिस्थितीमध्ये आपण हमीभावानं कापूस विक्रीचा पर्याय ठेवणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी नोंदणी करावी. सातबारावरती आपल्या पिकाची नोंद झाली का नाही ते देखील तपासावं. सुरुवातीचे 2-3 महिने तरी कापूस बाजारावरती मोठा दबाव राहील अशी शक्यता आतापासून वर्तवली जाते आणि तसे अंदाज देखील पुढे येतात, तशी परिस्थिती देखील दिसून येते आहे. त्यामुळं कापूस विक्रीचं नियोजन आपण आतापासूनच करावं असं आवाहन अभ्यासकांनी केलं आहे. आता कापूस बाजारातली ही जी काही परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये आपण नेमकं काय नियोजन करताय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.